राणा पाटलांनी तुळजापुरात फुलवले कमळ. लाडक्या बहिणींचा राणा दादांना मिळाला आशीर्वाद. तुळजापूर विधानसभा मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा तगडा सामना रंगला असून महायुतीचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राणाजगजितसिंह पाटील हे छत्तीस हजार पाचशे दहा मतांनी विजयी झाले, तर महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार धीरज पाटील यांना त्र्याण्णव हजार आठशे ब्याण्णव मतांनी दुसऱ्या क्रमांकावर राहिले, तर इतर उमेदवारांचे डिपॉझिटही जप्त झाले. यावेळी राणा जगजित सिंह पाटील यांच्या विजयाचा उत्साही वातावरणात मतदारांनी जल्लोष करत विजयी उमेदवार यांच्या पत्नी अर्चना ताई व इतर पदाधिकाऱ्यांनी Lok Hind News चॅनलशी दिलेल्या प्रतिक्रिया.
नाही, राणादादांचा विक्रमी ब- मतांनी विजय, चांगल्या मतांनी विजय झालेला. महायुती सरकार चांगल्या मतांनी येत आहे, त्यामुळे लोकांचा आज जल्लोष सा- साजरा होतो. लाडकी बहीण, युवकांनी मतदान केलंय विकासासाठी आणि लाडक्या बहिणी मतदान तुळजापूरवाल्यांनी केलं.
विषय विजय हा संपूर्ण महायुतीचा विजय आहे आणि याचे मुख्य कारण दादांच्या अं, कार्यक्षमतेचं, कारण की तळागाळापर्यंत शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, अं, म- मजुरांचा प्रश्न असेल, सर्व व्यापारी व्यापारी वर्गाचा प्रश्न असेल, सतत दादा कामात असतात. तसंच या लाडकी बहीण योजनेचा मोठा फायदा अं, महायुतीच्या सरकारतून अं, दादांना निवडून देण्यासाठी खूप मोठा हातभार महिलांचा लागलेला आहे. तसंच पीक विमा स्पेशलिस्ट आमदार म्हणून आमच्या दादांची ओळख आहे. त्या शेतकरी वर्गांचा मोठा पाठिंबा मतदानाच्या स्वरूपातून शेतकऱ्यांनी दादांच्या भरघोस असं मतानं दादांना विजयी केले.
राणा जगजित सिंह पद्मसिंह पाटील यांचा विक्रमी मताने विजय झालेला आहे. आमच्या सर्व जनतेची एकच इच्छा आहे, दादांना लवकरात लवकर कॅबिनेट मिनिस्टर आणि पालकमंत्री म्हणून नेमण्यात यावं.